सरपंच सेवा संघाचा, सरपंच सेवा संघाचा. आमच्या मागण्या मान्य करा, तुमच्या खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा. सरपंच एकजुटीचा विजय असो. सरपंच एकजुटीचा. आमच्या मागण्या मान्य करा. एक है, एक है. कोण म्हणतं देत नाही? सरपंच सेवा संघाचा. आमच्या मागण्या मान्य करा.
पावशे साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
पावशे साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
सरपंच सेवा संघाचा.
जय शिवाजी, जय शिवाजी. स्वराज्य सरपंच सेवा संघाचा, स्वराज्य सरपंच संघाचा. कोण म्हणतं घेणार देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही?
सर्वजणांनी इथं बसून राहा, आम्ही जाऊन येतो. इथं भाषण बिषणं चालू द्या तुमचे तोपर्यंत. कोणाला बोलायचं असेल.